यंदाचा बिग बॉस लय लय छान. यंदाचा बिग बॉस लय लय छान. सूरजला भेटतोय प्रेमाचा मान. यंदाचा बिग बॉस लय लय छान. सगळेजण पाहतात मोठे आणि लहान. सूरजला भेटतोय प्रेमाचा मान. यंदाचा बिग बॉस लय लय छान. जान्हवी, वैभव, अरबाज, निकी यांच्यासमोर हाय मिरचीसुद्धा फिक्की. दुसऱ्याच्या जखमेवर चोळता किती मीठ. टीम ए अरे रावी खेळा तरी नीट. अभिजितला आहे लई खेळाचं ज्ञान. यंदाचा बिग बॉस लय लय छान. सूरजचा पाठीराखा आहे paddy दादा. त्यांची खेळायची वेगळीच अदा. अंकिता डीपीची जोडी लय भारी. एकमेकांना नॉमिनेट करी. वर्षाताई आर्या घेत नाही ताण. यंदाचा बिग बॉस लय लय छान. रितेश भाऊ करेल न्याय निवाडा. बी टीम तुम्ही टीम एला भिडा. निकीला बिग बॉस बोलू नका गोड. शिक्षा देऊन एकदा मोडा तिची खोड. जनतेच्या हाती आहे पावर मतदान. यंदाचा बिग बॉस लय लय छान. यंदाचा बिग बॉस लय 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 छान.